नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपले धार्मिक संग्रह व कथा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्र व्रताचे प्रकार किती आहेत, तसेच स्कंद पुराणामध्ये तिच्या वयानुसार कुमारिकेचे किती प्रकार सांगितले जातात, कुमारिका पूजनाचे फळ काय आहे, त्याचप्रमाणे नवरात्रात प्रत्येक वारी कोणकोणते नैवेद्य दाखविले गेले पाहिजे, तसेच नवरात्रात कोणकोणत्या स्तोत्रांचे पठण करावे याविषयी माहिती सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून होणाऱ्या नवरात्र काळात शरद ऋतू असल्याने या नवरात्रास शारदीय नवरात्र असे म्हणतात. नवरात्र हा अत्यंत महत्त्वाचा कुलधर्म असून तो सर्वांकडे कटाक्षाने पाळला गेला पाहिजे. आपण देवघरात रोज पूजा करत असलेल्या कुलदेवतेतील देवत्व अधिकाधिक प्रभावी व्हावे, त्याचे आपल्या घरावर कृपाछत्र असावे व अदृष्ट शक्तीपासून कुळास संरक्षण मिळावे या हेतूने शास्त्रात नवरात्र सांगितले आहे. नवरात्राचे दुसरे फळ वंशवृद्धी असेही आहे. अनादी काळापासून आपल्याकडे नवरात्राची परंपरा आहे. राम रावण युद्धातही रावणाच्या वधासाठी रामाने नवरात्र देवीचे पूजन केले होते. नवरात्र व्रताचे प्रकार. एक. प्रतिपदा ते नवमी हे संपूर्ण नवरात्र. दोन. प्रतिपदा ते सप्तमी हे सप्तरात्री व्रत. तीन. पंचमी ते नवमी हे पंचरात्री व्रत. चार. सप्तमी ते नवमी हे त्रिरात्री व्रत. नवरात्रीचे अंगे. नवरात्रीचे प्रमुख चार अंगे. एक. देवता स्थापन. दोन. मालाबंधन. तीन. नंदादीप. चार. कुमारिका पूजन ही आहेत. काही जणांकडे वेदिका स्थापन करतात. त्यासाठी वेदिकेत शेतातील काळी माती आणून त्यात सप्तधान्ये हळदीच्या पाण्यात रंगवून पेरावीत. नंदादीप लावण्यासाठी धातूची जाड समई वापरावी. तेलाची जोडवात एक वीत लांब असावी व ती कुंकवाने रंगवावी. नंदादीप अखंड तेवत असावा. नंदादीप शांत होण्याची भीती असल्यास दोन समया लावाव्यात. नवरात्राचा नंदादीप तेल संपल्यामुळे अगर काजळी झटकताना शांत झाल्यास कुलदेवतेच्या नाममंत्राचा एकशे आठ किंवा एक हजार आठ जप करावा किंवा विष्णू सहस्रनाम वाचावे. नवरात्रात मालाबंधन करताना त्यावेळेस उपलब्ध असलेल्या सुवासिक फुलांची माळ बांधावी.
कुमारीका पूजन म्हणजे नवरात्र व्रताचा प्राण आहे. शक्य असल्यास नवरात्र संपेपर्यंत रोज किंवा नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी कुमारिकेचे पाय धुवून तिला मिष्टान्न भोजन द्यावे. स्कंद पुराणात तिच्या वयानुसार कुमारिकेचे प्रकार सांगितले आहे. दोन वर्षाची कुमारी, तीन वर्षाची त्रिमूर्तिनी, चार वर्षाची कल्याणी, पाच वर्षाची रोहिणी, सहा वर्षाची काली, सात वर्षाची चंडिका, आठ वर्षाची शांभवी, नऊ वर्षाची दुर्गा आणि दहा वर्षाची सुभद्रा. आता कुमारीका पूजनाचे फळ काय आहे ते बघूया. एक, कुमारीका पूजन केल्याने ऐश्वर्य प्राप्ती होते. दोन, कुमारीका पूजन केल्याने भोग व मोक्ष प्राप्ती होते. तीन, कुमारीका पूजन केल्याने धर्म व अर्थ प्राप्ती होते. चार, कुमारीका पूजन केल्याने राज्य पद प्राप्ती होते. पाच, कुमारीका पूजन केल्याने विद्या प्राप्ती होते. सहा, कुमारीका पूजन केल्याने षटकर्म सिद्धी होते. सात, कुमारीका पूजन केल्याने राज्य प्राप्ती होते. आठ, कुमारीका पूजन केल्याने संपत्ती प्राप्त होते. आणि नऊ, कुमारीका पूजन केल्याने पृथ्वीचे राज्य मिळते. नवरात्रात सप्तशती पठणाचे विशेष महत्त्व आहे. सप्तशतीच्या मंत्रातील एक एक अक्षर म्हणजे अग्निसमान आहे. मार्कंडेय पुराणात देवी असे म्हणते की जो मनुष्य माझे महात्म्य श्रवण करेल त्या मनुष्याच्या सर्व पीडा मी हरण करीन. दुःख, स्वप्न, उग्र अशा ग्रहपीडा प्राप्त असता सप्तशती पाठ केल्याने त्या दूर होतील असे देवी महात्म्य सांगते. राहू काळात सप्तशती पाठाचे विशेष महत्त्व सांगितले आहे. आश्विन महिन्यातील अष्टमीस देवीची अनेक प्रकारे उपासना केली जाते. तसेच त्या दिवशी मध्यरात्री भद्रकालीची उत्पत्ती म्हणून त्या तिथीस महाअष्टमी म्हणतात. नवरात्रात प्रत्येक वारी कोणते नैवेद्य देवीस दाखवावे ते बघूया. रविवारी पायस म्हणजेच खीर, सोमवारी गाईचे तूप, मंगळवारी केळी, बुधवारी लोणी, गुरुवारी खडीसाखर, शुक्रवारी साखर, शनिवारी गाईचे तूप. तसेच नवरात्रात प्रामुख्याने दुर्गा स्तोत्र, महालक्ष्मी अष्टक, कनकधारा स्तोत्र, रामरक्षा, दिव्यपराध स्तोत्र, श्रीसूक्त, शूलिनी दुर्गा सुमुखी स्तोत्र इत्यादी स्तोत्रांचे यथाशक्ती पठण करावे व जमल्यास पुढील नियमांचे पालन करण्याचा प्रयत्न करावा. एक, सात्विक अन्नाचे सेवन, शक्यतो परान्न वर्ज्य करावे. दोन, ब्रह्मचर्य पालन. तीन, दाढी व कटिंग करू नये. चार, गादीवर व पलंगावर झोपू नये. नवरात्र नियमांचे पालन जेवढे अधिक तेवढा भक्तिभाव अधिक वृद्धिंगत होत असतो.